Yashwant Krishna. मी आज इंटिग्रेशनचं लेसन घेत आहे, विषय science. Good afternoon student.
Good afternoon sir.
तर आजचा वार
शुक्रवार.
दिनांक
एकवीस नोव्हेंबर.
तर तुम्ही बैलगाडी बघितले?
हो.
बैलगाडी कोण भरतो?
हो.
बैल.
बैल.
बैल, बरोबर.
बैल.
तुम्ही पाणी भरता, हांडा उचलण्यासाठी कशाचा वापर करता?
हात.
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 हात हात लावता, पण मग काय लागतं त्याला?
बल.
बल.
बळ.
मग आपण आज बघणार आहोत बल आणि बलाचे प्रकार. मग बल म्हणजे काय कोणी सांगतं का? बल म्हणजे वस्तूवर कोणत्याही प्रकारे
ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी लावलेला बल म्हणजे.
बल म्हणजे वस्तूवर मुलांना तुम्हाला माहित आहे का बलाचे किती प्रकार आहेत ते?
हो सर.
किती?
बलाचे चार पाच प्रकार आहेत.
Very good. कोणकोणते सांगता का कोणी?
स्नायू बल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल आणि घर्षण बल.
Very good. मग स्नायूबल म्हणजे काय? बलाचे प्रकार. पहिलं स्नायूबल. स्नायूबल म्हणजे
स्नायूच्या सहाय्याने लावले लावलेल्या बलाला स्नायू बल असे म्हणतात.
Very good. Example, स्नायूबलाचं example.
आपण गाडी ढकलतो.
Yes, very good.
खुर्ची उचलणे.
Yes.
हम्म.
दुसरं
यांत्रिक बल.
यांत्रिक बल. यांत्रिक बल म्हणजे तुम्ही शेतामध्ये नांगरण्यासाठी आता कश यंत्र म्हणून कशाचा वापर करता?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरचा.
अजून
हम्म.
जर आपल्याला विहीर काढायची राहिली तर आपण कशाने काढतो?
जेसीबी.
मग हे एक प्रकारचं यंत्र आहे. यांत्रिक बल म्हणजे यंत्राच्या साहाय्याने
लावलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात.
आणि तिसरं
गुरुत्वीय बल.
तुम्हाला माहित आहे गुरुत्व बलाचा शोध कोणी लावला मुलांना? हो, Yes, very good.
Newton. हम्म.
त्याने कसा शोध लावला गुरुत्व गुरुत्वीय बलाचा?
झाडावरून.
तो झाडाखाली बसला होता आणि सफरचंद खाली पडलं.
हा, जर समजा मी हा खडू वरती फेकला तर हा कुठे येईल?
जमिनीवर.
खाली.
काय येईल?
हम्म.
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वीय बलामुळे.
गुरुत्वाकर्षण.
Very good. मग गुरुत्वीय बल म्हणजेच काय? गुरुत्वाकर्षणामुळे लावल्या गेलेल्या बलाला.
गुरुत्वीय बल असे म्हणतात.
तर आपण आता पुढचं बल बघणार आहोत, चुंबकीय बल. सर्वांना या पिना दिसत आहेत का?
हो.
हो सर.
आणि हे
चुंबक.
चुंबक.
आपण या पिना इथं ठेवल्या आणि याबरोबर चुंबकाकडे आकर्षित झाल्या. त्या आपण एखाद्या कागदावर जरी ठेवल्या तरी त्या चुंबकाकडे आकर्षित होतात. आता ह्या कागदाच्या खाली आहे, बरोबर?
हो.
याच्यावर आपण काय ठेवलं?
काय?
कागद, तरी पण त्या चुंबकाकडे आकर्षित होते. यालाच आपण काय म्हणतो?
चुंबकीय बल.
चुंबकीय बल.
बल.
चुंबकीय बल म्हणजे काय?
चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात.
आणि पाचवं बल आहे घर्षण बल.
तुम्ही कॉलेज येता बरोबर? कशावर येता?
बाईकवर.
गाडीवर.
बाईकवर, स्कूटीवर. मग समजा पुढे अचानक एखादा कुत्रा आला तर तुम्ही काय करता?
ब्रेक.
ब्रेक लावतो.
ब्रेक कशामुळे लागतो? ब्रेक लागतो आणि काय होतं?
गाडी थांबते.
गाडीचा.
घर्षण होतं. मग याला याची व्याख्या कशी सांगता येईल?
एखाद्या वस्तूच्या गतीस विरोध करणारे बल म्हणजे घर्षण बल होय.
Very good. एखाद्या वस्तूच्या
गतीस विरोध करणारे बल.
तर आपण काय बघितलं?
बल आणि बलाचे प्रकार.
बल आणि बलाचे प्रकार.
मग बल म्हणजे काय?
वस्तूला ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी लावलं गेलेलं.
वस्तूवर
बलाला बल असे म्हणतात.
छान. आणि बलाचे आपण किती प्रकार बघितले?
पाच.
पाच.
कोणकोणते?
स्नायू बल,
स्नायू बल,
स्नायूबल,
यांत्रिक बल,
यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय
गुरुत्वीय बल, चुंबकीय
चुंबकीय बल
बल,
बल.
आणि घर्षण बल.
घर्षण बल.
Very good. तर आपण बघितलं बल. बल म्हणजे वस्तूवर ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी लावल्या लावल्या गेलेला बलाला आपण काय म्हणतो?
बल.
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 बलाचे प्रकार बघितले आपण. स्नायू बल, त्याचे एक्झाम्पल खुर्ची उचलणे, गाडी ढकलणे. मग यांत्रिक बलाचे एक्झाम्पल कोणाला कोण सांगता?
यांत्रिक पंखा फिरणे, यांत्रिक बल.
हा
परत अजून
शेतीसाठी उपयोग शेतीसाठी ट्रॅ ट्रॅक्टरचा उपयोग करणे.
हा यांत्रिक यांत्रिक बल.
पाणी टाकीत भरायचं असेल तर मोटर लावतो आपण.
हो. आणि गुरुत्वीय बल मध्ये?
गुरुत्वाकर्षणामुळे लावल्या गेलेल्या बलाला गुरुत्वीय बल म्हणतात.
हो. आणि चुंबकीय बल आपण बघितलं, चुंबकाच्या साहाय्याने लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असे
चुंबकाचा.
चुंबकीय बल म्हणतात.
म्हणतात. आणि घर्षण बलाचे एक्झाम्पल जसे की
गाडीला ब्रेक लावणे.
गाडीचा ब्रेक लावतो.
Very good. अशा प्रकारे आपण आज बल आणि बलाचे प्रकार बघितले. तर तुम्हाला गृहपाठ म्हणून प्रत्येक बलाचे दोन दोन एक्झाम्पल लिहून आणायचे.
Okay sir.